सोलापुरातील कुमठा नाका परिसरातील श्री हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानतर्फे श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
यावेळी संस्थापक अध्यक्ष अविनाश मदनावाले, उत्सवाध्यक्ष अजय हक्के, मार्गदर्शक राजेश मदनावाले यांच्या मार्गदर्शनाखाली शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे लोकसभा उमेदवार राम सातपुते, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, युवा सेना शहर अध्यक्ष अर्जुन शिवसिंगवाले, ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड, शिवप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अनिल गायकवाड, गोरक्षक पवन कोमटी, अनुलोम संस्थेचे प्रमुख रोहित भोसले यांची उपस्थिती होती. या शोभायात्रेसाठी महाराज प्रतिष्ठान, युद्ध ग्रुप, शिवप्रतिष्ठान, भगवेराजे प्रतिष्ठान, भारतनगर तरुण मंडळ, श्रीकृष्ण विनायक तरुण मंडळ यांचं सहकार्य लाभलं. या मिरवणुकीत लेझिम पथक, शिवकालीन मर्दानी खेळ, दांडपट्टा, लाठीकाठी, शिवकालीन भोवरा हे खेळ प्रदर्शित करण्यात आले. रात्री 10 वाजता प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापना करून आरती करण्यात आली. अशा प्रकारे श्रीराम सामाजिक संस्था संचलित श्री हिंदू राष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात जल्लोषात श्रीरामनवमी साजरी करण्यात आली.